नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. लोकनियुक्त नगराध्यक्ष ॲडव्होकेट हुस्नबानू खलिफे यांचे जिल्हा पोलीस अधीक्षक, राजापूर पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत निवेदन देताना नगरसेवक ॲडव्होकेट जमीर खलिफे, नगरसेवक सिद्धांत जाधव, विनय गुरव, सुबोध पवार, सुलतान ठाकूर, पत्रकार सिद्धेश मराठे, राजापूर अर्बन बँकेच्या संचालिका सौ अनामिका जाधव, नगरसेविका नेहा तानवडे, अफरोज झारी, अमिना गडकरी, सौ जान्हवी वादक, शबाना मुल्ला, राजापूर तालुका खरेदी विक्री संघाचे माजी संचालक वसंत आंबेलकर, शहराध्यक्ष नजीम जैतापकर, हारून साठी आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट हुस्नबानू खलिफे यांनी आपल्या निवेदनात म्हटलं आहे की राजापूर नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने अतिशय दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला जात आहे. पत्रकार सिद्धेश मराठे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. नगराध्यक्षांच्या अभिनंदनाचे बॅनर्स फाडण्यात आले. नगरसेवकांना रात्री अपरात्री मोबाईलवरून धमक्या येत आहेत. आम्ही सर्व काँग्रेसजन सगळ्यांचा निषेध करत आहोत. हल्लेखोर आणि गुन्हेगार यांचा तातडीने तपास करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत. सबब राजापूरमध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी विशेष चोख बंदोबस्त राखण्यात आला आहे. Report, kokanvarta news, Ratnagiri.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.